तिला का पसंत पडायचं काय म्हणती, 17-60 साड्या बघून बसलेली आहे. काय नाही.
एवढे मोठे घागरे समोर टाकले होते, त्यामधनं वैष्णवीला बळच एक पसंत पडला. बळच म्हणजे खरंच खूप मोठे पाहिले तिने, तिचं मन पण एका जागेवर थांबत नव्हतं, हा घेऊ का तो घेऊ असं होत होतं. तरी पण तिला एक घागरा पसंत आला, तो तिने बाजूला काढून ठेवला.
तुला जी पसंत पडेल बघ ती आणि
आणि त्यानंतर हळदी साडी तर स्टार्टिंगलाच घेतलेली.
पडते जी पसंत.
आणि त्याचबरोबर आता राहिला साखरपुड्याची साडी. साखरपुड्याची साडी पाहण्या अगोदर कसं तिथं भरपूर साड्या पाहिल्या, तिला काय पसंत पडलं नाही. त्यामुळे आता अनुष्काला साडी बघायचं आहे मित्रांनो. बघा अनुष्का साडी चॉईस करते, तिला घ्यायची आहे पैठणी. पैठणी घेण्यासाठी बघा त्याच्यासमोर किती साऱ्या पैठणी टाकलेल्या आहेत. आता ही साडी जी चॉईस करणार आहे तर बघू कशी चॉईस करते काय नाही कळलंच.
जसं पसंत पडेल तसं घे. इकडे तू शांत बस हा बाळा. हे बघा इकडे कसा खेळतो बाळासाहेबकडे दिलाय, मस्त खेळणं चालू आहे इकडे याचं. मोबाईल नको देऊ त्याच्या हातात, कवर दे फक्त, कवर
कवर न मोबाईल खेळू दे, खेळू दे मोबाईल छोट्याला.
नग आधार कवर खेळ, मोबाईल नाही पुरवठा त्याच्या हातात द्यायला. तो कलर सोडून दाखवा.
हा,
तुझ्यावाली ती साडी आणू बारशाला घातलेली. आता ही अनुष्का चॉईस चालू आहे मित्रांनो. अनुष्काला पण साडी घ्यायची होती ना, त्यामुळे ती पैठणी चॉईस करते. बघू आता तिला पसंत पडते किंवा नाही पडत. एवढ्या साड्या टाकलेल्या आहेत.
अनुष्का समोर पण खूप साऱ्या साड्या टाकलेल्या आहेत. एवढ्या मोठ्या पैठणीमधून तिला एक पैठणी पसंत पडत नाही. आता नेमकं करावं तरी काय करावं सांगा बरं.
भरपूर सारे कलर त्याच्यामध्ये.
किती मोठ्या साड्या टाकल्या बघा. तिला म्हटलं दुसरी घ्यायची, तुला दुसरी पण घेऊ शकते तू, पण ती बोलली मला पैठणी, वैष्णवीच्या लग्नामध्ये पैठणीच घ्यायची.
हा काय म्हणले?
तिने अशीच रट लावून ठेवली होती.
पैठणी घ्यायची होय पिलू?
तर बघा पैठणी एवढ्या मोठ्या समोर टाकल्या, ती कोणती चॉईस करते काही कळेना, कारण की एवढ्या मोठ्या साड्या समोर टाकल्यानंतर माणसाचं डोकंच काम करत नाही.
ये इकडे चल चल.
तुम्ही अनुष्काच्या चेहऱ्याकडे पाहून तर अंदाज लावू शकता बरं का मित्रांनो, तिला काय पसंत पडत नाही इथं पण साड्या काय होतं काही कळेना गाड्या आता. तर एवढ्या मोठ्या साड्या दाखवून जरी तिला पसंत पडत नसेल तर म्हणावं तरी काय नेमकं. बघा तिचा चेहरा बघा कसा उतरलेला आहे. तिला नेमकी साडीच कसली घ्यायची, कलर कसला घ्यायचा काही कळलं नाही. दुकानदाराला सांगू सांगू परेशान, मला अशी पाहिजे तशी पाहिजे.
अजून एका दोन कलर असले दाखवा त्याच्यात. जाऊ द्या. तर मित्रांनो बघा तिथं काही साड्या वगैरे घेतल्या. आता आम्ही आलेलो दुसऱ्या दुकानमध्ये. हे बघा आता आज चाललोय आम्ही मध्ये. तर चला बघूया आपण. वा आताशी गार हवा लागली बघ इथं आल्यानंतर. हा हे जरा हे तरी आणि चला बघा आता बसा एका साईडला बघा.
एवढ्या मोठ्या साड्या बघून बी मित्रांनो त्या दुकानामध्ये अनुष्काला साड्या काय पसंत पडलेल्या नाही आहेत. आता आम्ही आलो दुसऱ्या दुकानामध्ये. हे बघा तुम्ही पाहू शकता, इथं पण भरपूर साऱ्या साड्या दाखवल्यात त्यांनी. पैठणीमध्ये पण काही दाखवतील समोर समजा. आता आता काही आहेत असल्या खड्या खड्यामध्ये ते साड्या दाखवत आहे. आता कसं असतं याच्यामध्ये किती साड्याचा प्रकार असतो आपल्याला पण माहीत नाही. त्यांनी अनुष्काने जी साडी सांगितली ते दाखवत बसले, तुमच्या समोरच दिसत असेल. काही ड्रेस पण आहेत आणि काही साड्या पण आहेत, कारण सलोनीला पण ड्रेस घ्यायचा आहे. आता बघा मित्रांनो, एवढ्या मोठ्या साड्या टाकल्या, कमीत कमी ह्या दुकानामध्ये पण तिला साडी पसंत पडते का नाही पडते हे काय कळलं मला तर आता.
आणि हॅलो, तुमचं पेमेंट किती पेमेंट आले का?
मला एवढ्या साड्या बघितल्यात, मीच कन्फ्यूज झाले. सगळेजण म्हणाले ही साडी चांगली, ती साडी चांगली.
ठीक आहे, मग बघतो ते. पप्पा म्हणले होते, मला वाटलं भैया म्हणले होते काही टाकलं असेल, मग मी काय बोललो नाही.
मला मेळच लागाना कोणती साडी घ्यावात. मला पहिल्यांदा जी साडी दाखवली त्यांनी सगळ्यांना तेच आवडली, पण मला आवडली नव्हती.
त्याला टाकावं लागतं मेकअप.
मला वाटत होती पैठणी जराशी,
पण पहिल्या दुकानामध्ये आपण किती मोठ्या साड्या बघितल्या, तिथं तुला पसंत पडली नाही, त्यामुळे आपण दुसऱ्या दुकानामध्ये आलोय, तरी पण तुला पसंत पडणार नाही. मग करायचं तरी काय नेमकं, अजून किती दुकान म्हणजे ढूंढत बसायचे सांग बरं तुम्हाला.
कारण की लग्न काय सारखं सारखं होणार नाही, एकदाच होणार आहे. त्यामुळं मला एकदम भारी साडी घ्यायची होती, पण मला पसंतच पडाना गेली. दुसऱ्या ठिकाणी आल्यावर तिथं बी तसंच झालं आणि इथं पण तसंच झालं.
काढून बघा, तुम्हाला जो आवडून तो घ्या. हा पण कलर लय छान वाटत तुमच्या अंगावर.
आता काहीतरी मला चॉईस करावं लागेल. सगळ्यांची इच्छा आहे की मला साडीच लवकर मला चॉईस होत नव्हती, कारण की सगळ्याच्या साड्या घेऊन झाल्या, त्या सगळ्यांनी पसंतीने त्यांच्या त्यांच्या काढल्या होत्या. मला कळतच नव्हतं घ्यावा तरी कोणती घ्यावात, कारण की इतक्या मोठ्या साड्या टाकल्या होत्या.
ये कॉन्ट्रास्ट भी ब्लाउज घालू शकतो आजकाल, जे नवीन नाही का फॅन्सी ब्लाउज, हे
मीच कन्फ्यूज होते की ही साडी घ्यावा का ती साडी घ्यावा.
कारण की एक नाही मित्रांनो, 2-3 दुकानी फिरलो आम्ही, 3 दुकानामध्ये पण तिला पसंत पडल्या नाही, मग करावं तरी काय.
बी घालू शकतो. याच्यावर pink colour combination, red colour combination,
जाऊ द्या आता, जसं असेल तसं सगळ्याच्या विचाराने घ्यायचं चालू होतं.
हा एक कलर आहे, हा एक कलर आहे.
तरी पण मला काही चॉईसच पडाना, कारण की अंशू पण सतवायला होता आणि चिवला पण भूक लागली होती, म्हणून तिचं पण चालू होतं आणि मला साडी काय पसंत पडाना गेली.
काही काही कॅटलॉग पीसला दोन दोन कलर, काहीला चार कलर, काहीला आठ कलर बी बनले पॅटर्न नुसार.
तर आता फायनली आता
इथं जरी नाही पडली पसंत तरी दुसऱ्या दुकानामध्ये जाणारच आहोत आम्ही फायनली, ते तर होणारच आहे.
हे असेच वेगवेगळे राहतात. ह्यात टिश्यूवाले आपण
कारण की चिवचा पण ड्रेस राहिलेला आहे, पिल्लूचा पण राहिलेला आहे आणि त्याचबरोबर माझा पण ड्रेस राहिलेला आहे, कुणालचा पण राहिला, कुणालच्या पप्पाचा पण राहिला, आमचे सगळ्यांचे ड्रेस राहिले. फक्त आधी म्हणलं लेडीजचं होऊ द्यावं सगळं, लेडीजचं झाल्यानंतर आपण आपलं घेत बसा असा विचार आम्ही केला होता.
झोप झाली तिची.
पण ह्यांचंच काय पसंत पडायचं काय दिसेना मला तर आता. चला जाऊ द्या, आता मी व्हिडिओ काढत बसतो आता.
मी सगळ्यात लास्ट राहिली होती. हां,
का उन्होंने ले लिए काकी ने, वो एक हो गया. चार कलर आते पूरे. और थोड़ा सा कैसा दोनों लुक है, एक काट पदर का भी आ गया, वर्क का भी आ गया, ऐसा है, दोनों एक में दो काम हो गए. हाँ, कौन सी या भी ऑफर में जोड़ी लिए गए, ऐसे सिंगल लिए ना ये 3295 की थी आणि दो लिए बोल के 5000 में दो, अढ़ाई में बैठी.
क्या हो रहा तेरे? अनुष्काचा मित्रांनो मनच लागाना कुठल्या साडीवर, कुठली घ्यावा आणि कुठली नाही असं झालेलं आहे तिला सध्या. त्यामुळे सगळे बघत बसलेत बघा, इथं दाखवतात आम्हाला सगळ्या साड्या आणि इकडेही बघत बसले.
हाँ, 2500 में बैठी. दो लिए ना व्यापारी के गट्टे के रेट लगते डायरेक्ट तुम्हाला.
त्यात हा पिल्लू झोपलेला निवांत.
हाँ
ह्यांना साड्यामधलं काही मेळ लागला नाही ना, हे नुसतं एकामेकात तोंडाला बघत बसतील बघा.
कुठली घ्यायची तुला? पाणी
ही बघा कशी बसली आहे इथं, एकामेकात
नहीं सुनना ना,
कुठली पसंत पडते
तोंडाला बघत बसतील.
जो बाजार भी
तुला? जी पडेल
नाही पडली
होना वो भी है.
ती पडेल.
1000 रुपये नहीं,
मला पसंत,
हां,
500-700 रुपये से ये अपने
नाही पडली मला पसंत.
नाही यातली पसंत.
पास नहीं, ऐसा नहीं, चीज भी अच्छी भी होना, कम
बघा आता कसं करायचं मित्रांनो.
दुसरी
पैसे में बैठना नहीं आएगा ना.
सगळ्यांना झालं, पण हिचं बी राहिलं, हिला बी घ्यावं लागणार काही ना काही. होय दीदी, अरे चल ताई.
अरे भैया, ये जो
कसा वाटतोय? हा, इकडे बघ, माझ्याकडे बघ. गाईज, हा एक कसा वाटतो सांगा. 80ला बघा मित्रांनो, हवा खाणं चालू आहे इकडे, त्याला झोप यायला लागली. बसते ना हा व्यवस्थित? कुठला?
हा बस मला एक आणि तीन.
हो, दुसरी देऊ नका, <laughs> तीच द्या. सापडन सापडन. बरं बरं, चला अजून दुसरा ट्राय करून बघू. हा एक ट्राय करून बघितलेला मित्रांनो आम्ही, अजून एक बघतोय. हिला 2 का 3 ड्रेस घ्यायचेत, त्यामुळे बघू. तर गाईज, सगळ्यांचे ड्रेस वगैरे घेणं झालेले आहेत. त्याचबरोबर आमच्या पिल्लूचा पण घेतलाय बरं का. आणि हो, माझा पण ड्रेस झालेला आहे, कसा घेतला हे पण दाखवल. अनुष्काची साडी पण झालेली आहे आमच्या, आणि चिवला पण 2 ड्रेस घेतले बघा, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे कुठले घेतले काय. फक्त आम्ही ट्रायल म्हणजे खूप ड्रेस घेतले, कारण कसं माहिती आहे का, एक तर गरमीचे दिवस चालू आणि त्याच्यामध्ये कसं दुकानमध्ये एवढी गर्दी होती ना, खूप म्हणजे खूप गर्दी होती. काय म्हणली? ड्रेस तुझा घेतलाय, तुझा घेतलाय. गर्दी असल्यामुळे चेंज करायला वगैरे वेळ भेटत नव्हता, गर्दी या गर्दीमध्ये आणि त्यात गरमीचे दिवस, त्यामुळे झटपट चेंज केले, ड्रेस घेतले पण, आणि व्हिडिओ घ्यायला आम्हाला काही वेळच भेटला नाही बघा मित्रांनो. हा बघा काय खातोय. हे सोड दे, सोड सोड सोड, ऐकून नका, खेळू दे, खेळू दे, खेळता खेळू दे, काय म्हणू त्याला. आता मित्रांनो सायंकाळचे 6 साडेसहा झाले, तर आता आम्हाला निघायचं आहे इथनं. खूप वेळ झालेला आहे, तरी बघू अजून 2 ड्रेस राहिला, कुणालचा एक ड्रेस राहिला आणि त्याच्या पप्पाचा एक ड्रेस राहिलेला आहे.
मित्रांनो, सायंकाळचे 6 वाजलेले आहेत आणि 6 वाजता आमची अर्धी खरेदी झालेली आहे. अर्ध्या खरेदी झालेली आहे, आम्ही बघा गाडीच्या डिग्गीमध्ये टाकतोय. आता इथून आम्हाला दुसऱ्या दुकानावर जायचं.
चला आता आवरलेलं आहे, कपडे बी टाकलेत मित्रांनो आम्ही डिग्गीमध्ये, सगळेजण आवरून निघालोय. चल
माझा मोबाईल.
दिलो ना.
आतापर्यंत बरं का 2-3 लग्नाची खरेदी केली असती, 3 लग्नात तरी खरेदी केली होती आता.
आमची 4 लग्न झाली, तू तरी 3 सांगायला लागलास.
4 लग्न.
<laughs> हो बाळा, किती लग्न झाली आपली खरेदी? 4 झाली ना.
खुशी कुठे?
हा याच्यात तो इथं बस, चल बस मध्ये. कोणासोबत? ए जाईन सोबत जा. ए मावशी हिला घेऊन जा. बरं जा तुम्ही जा.
आता मित्रांनो संध्याकाळचे 8:30 वाजलेले आहे. ते बघा तुम्हाला 8:30चं वातावरण कसं आहे बीडमधलं ते दिसत असेल. आता आम्ही जाणार आहोत आमच्या ताईच्या घरी, तिथे जेवण वगैरे करतो आणि त्यानंतर मग आम्हाला परत गावी जायचंय. किती उशीर होतोय हे काय माहीत नाही आता घरी जायला.